स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सांगाल, आज तुम्ही पत्रकार बैठकीतून माहिती दिलाय की तुमचं उमेदवारीचं तिकीट विकलं गेलं आहे.
हो, हा आरोप खरा आहे आणि मी ही मानते सुद्धा, कारण की निवडणूक लढत असताना सुद्धा शिवसेनेला सीट सोडून मी मध्येही देखील बोलले शिवसेनेला ही जागा सुटली आहे, पण जागा सुटूनही तुम्ही जर इतर पक्षाच्या किंवा इतर उमेदवारांना ती जागा देत असाल, तुम्ही शिवसेनेला कुठे ना कुठे डावरत असाल आणि तुम्ही फक्त पैसा बघून उमेदवाराचं काम किंवा त्याचा इतिहास न बघता त्याला जर तिकीट देत असाल तर तुम्ही 100% हे तिकीट शिवसेनेचं विकलं आहे, हाच माझा आरोप आहे.
कोण?
हे माझा वरिष्ठांशी कुठलाही आरोप नाही, पक्षाशी कुठलाही माझं नाराजगी नाही आहे, वरिष्ठांचं माझी कुठलीही नाराजगी नाही आहे, एकनाथ शिंदे साहेबांशी देखील नाही आहे. खासदार साहेब ह्या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व कुठेही नव्हते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली इथं ज्यांनी हा पूर्णपणे काम सांभाळले किंवा यंत्रणा बघत आहेत त्या व्यक्तीवर माझा पूर्णपणे आरोप आहे. त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आज इचलकरंजीच्या शिवसेनेचा बळी दिलेला आहे, हा माझा पूर्णपणे आरोप आहे त्यांच्यावर.
लाडक्या बहिणीलाच शिवसेनेने नाराज केलं, काय सांगाल?
घरातली सख्खी बहीण असून सुद्धा तुम्ही त्याला कुठेही किंमत देत नसाल किंवा तिला विश्वासात घेत नसाल तर हा सगळ्यात लाडक्या भाऊ म्हणून तुम्ही गावात जर मिळवत असाल तर हे चुकीचं आहे.
एकनाथ शिंदे दौऱ्यावर येत आहेत मेळाव्यासाठी, त्यांची तुम्ही गाठभेट घेणार का?
मी 100% साहेबांचा प्रयत्न करणार आहे, पण साहेब यायच्या आधी माझं एकच म्हणणं आहे, ज्यांनी इथं साहेबांचा मेळावा लावत आहेत त्यांनी सगळ्यात पहिला साहेबांना अंधारात न ठेवता एवढं सांगावं की किती सीटा आम्ही मागितल्या, किती सीटा आमच्या सुटल्या आणि त्यामध्ये शिवसेनेत खरे उमेदवार किती आहेत त्यांनी नक्की पहिला साहेबांना कानावर घालावं आणि मग सभा लावावी.